छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राष्ट्रीय संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून वसंतनगर येथे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा नृत्य सादर केलं. या भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमासाठी गावातील असंख्य प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी यांनी प्रेक्षक म्हणून दाद दिली, तसेच या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. या कार्यक्रमाचं आयोजन संत श्री सेवालाल महाराज समितीच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी महाराज राठोड, नायक फुलचंद राठोड, कारभारी विनायक जाधव, भानुदास राठोड, मोतीराम राठोड, चांगदेव चव्हाण, सुरेश राठोड, कैलास चव्हाण, गणेश राठोड, आकाश जाधव, दत्ता राठोड, मोहन राठोड, अनिल राठोड, संजय राठोड आदींनी परिश्रम घेतले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अजित चव्हाण, धाराशिव.